नमस्कार, मी आज दाखविणार आहे फुलगोबीची भाजी. फुलगोबीसाठी लागणारं साहित्य इथं कोथिंबीर आहे, एवढी टाकणार नाही, थोडंच टाकणार आहे. इथे लाल तिखट, हळद, मीठ आहे, थोडासा घरगुती मसाला आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे आणि पॅनमध्ये टाकलं आहे तेल मी, त्यात टाकणार आहे राई. पहा आता राई टाकली, अशी छान तडतडायली आपली राई. त्याच्यामध्ये टाकूत आपण कांदा. आता आपला कांदा लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण टमाटर. टमाटर हे छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, आवडतात की नाही, प्लीज कमेंट करून सांगा. आवडत नसलं तर ते पण सांगा, काय म्हणजे चुकी आहे माझ्या रेसिपीमध्ये, मी ते सुधारण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही माझे माय बाप बहीण सर्व काही आहे, फॅमिली आहे माझी. चुकलं सवरलं तर प्लीज सांगा कमेंट करून. आता पाहू दे, टमाटे गायन झाले की आपण याच्यामध्ये सगळं हे लाल तिखट वगैरे टाकून घेऊ थोडं 5 मिनिटांना. पाहू थांबा. हे फुलगोबीचे पानं आहेत ते पण टाकून घेतले. फुलगोबी हे आपण लाल तिखट जे मान मटेरियल आहे हे टाकून घेऊया, छान हलवून घेऊया. टमाटे छान गायन झालेले आहेत, हे आपण फुलगोबी टाकून घेऊया. छान मिक्स करून घेते मी. त्या प्रकारे मिक्स झाले. याच्यात आपण शेंगदाण्याचं मिक्सरला बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आहे हे पण टाकून घेऊया. हे मिक्स करून घेते मी. हे अशा प्रकारे झाले. थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे, हे पण टाकणार आहे. थोडा अंगी रस्सा. हे असं छान उकळी आली की आता मी काढून घेणार आहे आणि तयार आहे खाण्यासाठी भाजी आपली. आणि प्लीज मला कमेंट करून सांगा की माझी म्हणजे कशी माझी बनवायची पद्धत चांगली आहे का नाही. प्लीज तुमच्या कमेंटची मी वाट पाहत आहे. आणि पटापट लाईक करून घ्या, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान अशी भाजी झाली तयार. गावाकडची पद्धत आहे आपली. हे कोथिंबीर टाकून घेणार आहे. कशी वाटली भाजी फुलगोबीची?